नवापूर शहरात हो श्री रामाचा गजरा राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला सकाळी बारा वाजता श्री राम जन्मोत्सव व महाआरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावीत व माझी महिला बाल कल्याण सभापती संगीता गावीत सेवानिवृत्त पोलीस से निरीक्षक अजय वसावे माजी नगरसेवक अजय पाटील माजी नगर अध्यक्षा हेमलता पाटील उत्सव समितीचा अध्यक्षा नीतूबेन शर्मा उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील मनोज अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी श्री रामांचा जय जयकार करत श्रीराम गर्दी केली होती संध्याकाळी पाच वाजता मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली शोभायात्रेत लहान गोपाल मंडळी यांनी श्री रामांच्या वेशभूषा साकारली होती एकूण एकशे ऐंशी बाल गोपाल मंडळी यांनी श्री रामांचा वेशभूषा केली होती त्यानंतर देव मातेची मूर्ती ट्रॅक्टर ट्रॉलीवर ठेवून विद्युत रोषणाई करण्यात आली होती तसेच श्री राम सीता हनुमानाचा मुलींनी मैदानी खेळ लाठी तलवार बाजी दंडपटा नृत्य सादर करून नागरिकांसाठी मुख्य आकर्षक होते तसेच आदिवासी रूढी परंपरा सांस्कृतिक देखावा तसेच आदिवासी पिक्री नृत्य तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सजीव देखावाबाबत शोभा यात्रेत ठेवण्यात आला होता युवक व युवती यांनी ढोल टाक्याच्या गजरात जय श्रीरामांच्या गजरात नाचण्याचा आनंद घेतला या शोभा यात्रेचे श्रीफळ पोहोर उद्घाटन डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी केले तद्नंतर त्यांनी शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला शोभा माजी नगराध्यक्ष गिरीश गावित सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे सह माजी नगरसेवक श्री राम जन्मोत्सव समितीचा पदाधिकारी त्यांनी पण शोभा ना यात्रेत नाचण्याचा आनंद घेतला शोभा यात्रा श्री राम मंदिरापासून निघाली सरदार चौक फ्लाइट बाजार शिवाजी रोड फिरत श्री राम मंदिर जवळ शोभा यात्रेची सांगता करण्यात आली शहरात श्री राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला तसेच संध्याकाळी साडेसात वाजता श्रीराम मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते तसेच दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री राम मंदिरासमोर श्री सुंदरकांड पाठ भक्तिमय वातावरणात संपन्न झाला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचा अध्यक्ष नितू धर्मा उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील संजय गावित मनोज अग्रवाल अनिल वर्णित अजय अग्रवाल राजू गावित ललित चौधरी शंकर दर्जी अजय परदेसी जितेंद्र अहिरे गमेश छत्रीवाला रज्जू अग्रवाल गोविंद मोरे दर्शन दीपक पाटील किरण टिबे पाटील समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले या शोभायात्रेत कोणताही अनुचित प्रकार होईल नाही म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बंधुवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे जितेंद्र महाटल यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता